नाश्त्यासाठी उपमा बनवते. त्यासाठी बघा उडदाची डाळ धुवून घेतली, शेंगादाणे, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि कांदा कापून घेतला. आता हा रवा भाजून घेणार आणि हे गरम पाणी करायला ठेवले त्यात टाकण्यासाठी. चला तर मग सुरुवात करू. आता हा रवा चांगला लालसर भाजून घेणार आहे. रवा आता छान लालसर भाजला, याला आता काढून घेऊ. हा रवा भाजून झाला. आता फोडणीची तयारी करू. मोहरी टाकली आहे, यात आता उडदाची डाळ टाकणार. मोहरी तडतड झाली की उडदाची डाळ टाकली आहे. आता यातच शेंगदाणे टाकणार, म्हणजे डाळ ना जळणार नाही ती डाळ, म्हणजे दोन्ही एक सोबतच लाल होतील. हे बघा डाळ आणि शेंगदाणे दोन्ही पण छान तळल्या गेले. यानंतर यात हिरवी मिरची आणि कांदा, हिरवी मिरची आणि कांदा हे चांगला परतून घ्यायचा. यामध्ये कांदा मिरची चांगली परतल्या गेली. आता यामध्ये तो भाजलेला रवा टाकणार. रवा टाकल्यानंतर यांना चांगलं परतून घेणार. हे परतून झालं की यामध्ये चवीनुसार मीठ, परत परतून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर परतून घेतलं. आता ही कढई खाली घ्यायची, गॅस बंद करायचा. कढई खाली याच्याकरता घ्यायची की आपण जेव्हा त्यात गरम पाणी टाकू ना, ते गरम केलं ते सगळीकडे गॅसवर उडतं आणि मग आपलं डबल काम वाढतं. त्यापेक्षा असं खाली घेऊन हळूहळू हळूहळू त्यात पाणी टाकायचं, म्हणजे जास्त राडा होत नाही. आणि त्याला असं परतून घ्यायचं. आपल्याला लक्षात येतं मग आणखी किती पाणी टाकायचं. रव्यामध्ये पाणी त्या असं टाकायचं की जास्त कोरडं पण नाही, जास्त पातळ पण नाही, मीडियम, आणि असं खायला पण वरती टाळूला चिटकलं नाही पाहिजे खाताना. आपल्या लक्षात येतं किती किती पाणी शोषून घेतो रवा. आता मी याला परत गॅसवर ठेवलं आहे, कमी गॅसवर. आता याच्यावर झाकण ठेवणार. बघा तो किती फुलून आला आहे. हा आपला उपमा आता झाला. याला आता कमी गॅसवर 1-2 मिनटं होऊ देते, झाकण ठेवते याच्यावर.
आपला उपमा आता रेडी झाला आहे बरं. आता याला ताटामध्ये घेते. हे बघा, आता उपमा डिशमध्ये काढला आहे. बघा कशी गरम गरम वाफ चालली आहे त्याची. यावर आता थोडीशी शेव टाकूयात. हा, यानंतर कोथिंबीर टाकूयात. यानंतर लिंबू आणि हा स्पून. हे बघा, आपला उपमा खाण्यासाठी रेडी आहे. या नाश्ता करायला.